परतूरच्या तहसीलदार प्रतिभा गोरे यांच्यावर वाळू माफियांचा हल्ला हल्ल्यात तहसीलदार यांच्या हाताला जबर मार झाल्या जखमी रात्री एक दरम्यान अंबा रोडवरील घटना सात जणांविरोधात परतूर पोलिसात गुन्हा दाखल अधिवेशनामध्ये भाजपा आमदार बबनराव लोणीकरांनी मुद्दा केला उपस्थित आमदार लोणीकर यांनी पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर उपस्थित केला प्रश्न जालना जिल्ह्यातल्या परतूरच्या तहसीलदार प्रतिभा गोरे यांच्यावर वाळू माफियांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे तहसीलदार या रात्रीच्या वेळी गस्तीवर असताना अंबा रोडवर जेसीबीच्या सह्याने उत्खनन करताना काही लोक आढळून आले होते त्यावेळी त्या ठिकाणी त्या तहसीलदार आणि महसूल पथकातील कर्मचारी कारवाईसाठी गेले असता सहा ते सात जणांनी तहसीलदार गोरे यांच्यावर प्राणघटक हल्ला केला त्यामध्ये तहसीलदार यांच्या हाताला मार लागल्यानं त्या जखमी झाल्या आहेत दरम्यान त्यानंतर सात जणांविरोधात परतूर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला असून अखिल बिल्डर इलियास कुरेशी अमजद कुरेशी इरफान शेख जुनेद व इतर दोन अशी गुन्हा दाखल केलेल्या आरोपींची नावं आहेत दरम्यान या प्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी अधिवेशनामध्ये भाजप आमदार बनराव लोणीकर यांनीही हा मुद्दा उपस्थित केला आहे अधिवेशनातील आपल्या भाषणामध्ये आमदार बनराव लोणीकरांनी पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्न के उपस्थित केले के आहेत पाहुया आमदार लोणीकर यांनी अधिवेशनामध्ये नेमका काय प्रश्न उपस्थित केला लोणीकर तुमचं काय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय रात्री अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय परतूरच्या तहसीलदार प्रतीक्षा गोरे यांच्यावर वाळू माफिया मुरुम माफिया गुंडाने बिल्डरने हल्ला केलेला आहे रात्री तहसीलदार प्रतीक्षा गोरे यांनी मुरून चोरणारे वाहन हैवा पकडले पकडली अखिल काजी बिल्डर इलियास कुरेशी आमद कुरेशी इरफान कुरेशी इरुश शेख जुबेद अशा दहा पंधरा लोकांनी तहसीलदार यांना मारहाण केलेली आहे त्यांच्यावर प्राण घातक हल्ला केलेला आहे त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे अशा वाळू माफिया मुरुम माफिया गुंडांना आहे आज महिला या महिला दिनाच्या निमित्त या ठिकाणी सभागृहामध्ये महिलांचे प्रश्न मांडणार आहेत आणि तहसीलदार असलेल्या सावित्रीच्या लेखीवर तहसीलदार वर अशा प्रकारचा हल्ला होतो पोलीस बघ्याची भूमिका घेतात पर्यंत पोलिसांनी गुन्हेगारांना अटक केलेली नाही अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना माझी विनंती आहे की तहसीलदारवर खुनी हल्ला झालेला आहे आज महिला दिनाच्या निमित्त सभागृहामध्ये चर्चा आहे महिला तहसीलदार जीव मुठीत धरून बसल्या होत्या मारहाण झालेल्या आहे हातफ्रॅक्चर झालेला आहे यांना हद्दपार केला पाहिजे यांच्यावर अनेक गुन्हे आहेत यांच्यावर मोका लावून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे यापूर्वी तहसीलदारच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न झाला अपर जिल्हा अधिकाऱ्यांना मारहाण झाली ती महिला आहे आणि अशा पद्धतीनं महिला अधिकाऱ्यांना मारहाण होते उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण आम्हाला आश्वासन द्यावं की आजची आज या आरोपींना अटक करून महिलांचा महाराष्ट्रातल्या सन्मान होईल का आणि आपलं सरकार कठोरात कठोर कारवाई या गुंडांवर करेल का अशा प्रकारचं निवेदन माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी करावं प्राणघातक हल्ला झाला तहसीलदार वाचलेले आहेत महिला आमदारांना माझी विनंती आहे की आज अशा पद्धतीने ही मारहाण होते हे बघा मारहाण झाली तहसीलदार जखमी झालेले आहेत हात फ्रॅक्चर झालेला आहे याच्या अगोदर महिला अधिकारी रीता मेत्रेवार यांनाही मारहाण झालेली आहे वाळू माफिया हे गुंड आहेत आणि यांना पोलीस कारवाई करत नाही पोलीस कशाला घाबरतात हे माहीत नाही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी याच निवेदन करावं शासनाने नोंद घ्यावी कामकाज संपायच्या निवेदन शासनाने शास्त्राने करावंड आपण बसल अध्यक्ष महोदय सन्मानिय सदस्य बबनराव लोणकर साहेबांनी लोणीकर साहेबांनी खूप महत्वाचा मुद्दा इथे उपस्थित केलेला आहे आणि उद्या जागतिक महिला दिन आहे आज आपण त्याच्याबद्दलच्या चर्चा पण घेतलेली आहे तर त्या संदर्भात आपण आदेश दिले प्रकारे आजचं सभागृहाचं कामकाज संपायच्या आत निवेदन त्या ठिकाणी केलं जाईल आणि पुढची काय कार्यवाही सरकार करत आहे तेही सांगितलं जाईल